छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आणि इच्छा भगवंताची या संघटनेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या चित्रकला आणि रंगभरण स्पर्धेत नवोदित आणि भावी चित्रकार प्रकटले. 12 ते 19 फेब्रुवारीपर्यंत स्वराज्य सप्ताहाअंतर्गत रामवाडी येथील महानगरपालिका मुलांची मराठी शाळा आणि उर्दू शाळा क्रमांक 10 येथे रंगभरण, वक्तृत्व, निबंध, चित्रकला स्पर्धेचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड आणि इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने करण्यात आले. प्रारंभी शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली. अध्यक्षस्थानी आमदार यशवंत माने यांची प्रमुख उपस्थिती, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, हेमंत चौधरी, शहर महिला अध्यक्ष संगीता जोगधनकर, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, महेश निकंबे, प्रमोद भोसले, प्रिया पवार, कांचन पवार, पवन पाटील, संतोष मोरे, आशुतोष नाटकर, फिरोज पठाण, नागेश जाधव, संतोष जाधव, केशव गलगले, गोपाळ दोडमनी, गणेश यादव, दयानंद जाधव यांची उपस्थिती होती. उपस्थित सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन किसन जाधव, चेतन गायकवाड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संयोजक राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव यांनी शिवाजी महाराज यांनी जनतेसाठी केलेल्या कार्याची माहिती देताना कार्यक्रमामागील उद्देश स्पष्ट केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी आपले विचार व्यक्त करताना शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वांना आमदार यशवंत माने यांनी विद्यार्थ्यांसाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचे सांगताना विद्यार्थ्यांनी अशा उपक्रमात सहभागी होऊन आपल्यातील कलागुणांना वाव द्यावा आणि शिवाजी महाराजांचा आदर्श समोर ठेवला पाहिजे अशी भावना व्यक्त केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इच्छा भगवंताची परिवारातील सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते तसेच महानगरपालिका मुलांची शाळा क्रमांक 10 मधील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
मध्ये होत आहे. त्याच्यात एक भाग म्हणून आज या ठिकाणी रामवाडी प्रशालेमध्ये सोलापूर महानगरपालिकेचे अंतर्गत असलेल्या सेटलमेंट परिसर असेल, लिंबेवाडी परिसर असेल, विष्णुमिल चाळ असेल, विजापूर नाका परिसर असेल, रामवाडी परिसर असेल, या सर्व
पत्रकार बंधू या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धा सुरू होणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे 350 वर्षापूर्वी प्रशासन कशा पद्धतीने चालवलं पाहिजे, जनतेची सुरक्षा कशा पद्धतीने केली पाहिजे, 18 पगड जातीला बरोबर कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, अशा पद्धतीची शिकवण आपणाला 350 वर्षापूर्वी महाराजांनी घालून दिली. त्याच पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये तुमचे आमचे नेते अजितदादा पवार सुद्धा सर्व अल्पसंख्याक समाजाला, मागासवर्गीय समाजाला, बहुभाषिक समाजाला एकत्रित घेऊन जाण्याचं काम दादा करीत आहेत. त्यामुळं एक महाराजांची थोडी का होईना आठवण आल्याशिवाय आपणाला राहणार नाही. अशाच पद्धतीचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम पुढे चालू ठेवण्याची जबाबदारी या व्यासपीठावरील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे.